माऊली ट्रॅक्टर्स कुर्डुवाडी, खास शेतकरी बांधवांसाठी कमीत कमी कागदपत्रात एका दिवसात लोन करून दहा रुपये डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जावा आपला मनपसंत tractor. Mauli tractors, Eicher showroom, Pandharpur road, Kurduwadi. Proprietor Vitthal Mohite. Phone क्रमांक चौऱ्याऐंशी बारा शून्य चार एक्केचाळीस बहात्तर.
येड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. येड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं.
आ, सोडा मला, प्लीज सोडा. आ, सोडा, मी तुमचं प्लॅनिंग नाही सांगणार आहे कोणाला, प्लीज सोडा.
चुपचाप बैठती है, ठोकू तुझे इधर ही. तो सारा सुन के प्लान चौपट कर दिया तूने, अब चिल्ला रही है.
साहेब, सव्वीस जानेवारी चार दिवसावर आहे, तरी पण शहरामध्ये इतकी कडक नाकाबंदी कशामुळे केली आहे?
हो, हे शासन संवेदनशील आहे. ते जनतेच्या प्रश्नावरती किती अलर्ट आहे, सिरियसली आहे का नाही हे बघण्यासाठी म्हणून ती नाकाबंदी केलेली आहे.
साहेब, आपण प्रसार माध्यमापासून काही लपवतात असं वाटत नाही?
काहीच नाही.
मग आता शहरात एवढी नाकाबंदी का?
नाही, तो पोलीस प्रशासनाचा भाग आहे.
साहेब, एका मुलीला चार आतंकवाद्यांनी अपहरण केलंय, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
प्रशासनाच्या वतीनं आदेश दिलेले आहेत आणि तशा पद्धतीनं शोधकार्य चालू आहे. ज्यावेळेस आम्हाला माहिती मिळेल त्यावेळेस आम्ही तुम्हाला प्रसार माध्यमांना कळवू.
काय नाही, आता सव्वीस जानेवारी आली, मग सालाबाद प्रमाणे म्हणलं झेंडावंदन सरपंचाच्या हस्ते करावं, ही चर्चा करायसाठी मी आलतो इथं.
हे भाऊसाहेब, हा तसलं काय नाही. एक लक्षात ठेवा, ह्या वेळेस जे आपल्या गावातलं झेंडावंदन आहे का, ते आपल्या गावातले सगळे स्वातंत्र्य सैनिक आहेत का त्यांच्या हस्ते घ्यायचं बरं का. दरवेळेस सरपंच सरपंच नाही, आता ह्या वेळेस जी झेंडावंदन होणार ती आपल्या गावातल्या स्वातंत्र्य सैनिकाच्या हस्तेच होणार. अहो ती गोडा ना इकडं.
अहो घोडा रानात असतोय, घरात असतोय का तेव्हा? तुमचं काहीतरी.
अरे हे सर बाजूला जरा. ए, चल बरे जाग्या जाऊ ते कुठं ती म्हणा. चल लवकर तू चल पुरा. चल जाऊ ते मारून टाकू तर चल.
यहाँ हम सेफ है, यहाँ का लोकेशन अच्छा है. उस लड़की को हमने किडनैप कर दिया है जिसने हमारी बातें सुनी थी. जब तक हमारा मिशन कंप्लीट नहीं होता तब तक हम वो लड़की को नहीं छोड़ेंगे. यहाँ से हम अपना मिशन कंप्लीट कर सकते हैं. जब तक छब्बीस जनवरी नहीं होती, मिशन कंप्लीट नहीं होता, तब तक हम उस लड़की को नहीं छोड़ेंगे. अगर लड़की ने कोई ज्यादा लफड़ा किया तो उस लड़की को भी हम उड़ा देंगे.
काय झालंय हा?
बोल की.
अहो माळावर आतंकवादी आले ते आतंकवादी.
आतंकवादी माळावर? अपिला पिला का काय? हा, आधीच दुनियाचा वास आला तुझा.
बाबासाहेब ते पेलेल्याच महत्वाचं नाही हो, मी काय सांगतोय ते ऐका आधी. तिथं अतिरेकी आले ती माळावर, ती काहीतरी सव्वीस जानेवारी मिशन, एक पोरगी बी किडनॅपिंग केलेली आहे.
पकड़ ले जल्दी, चल
सोडा ना प्लीज,
चल चल.
माझ्याकडे आहे दंबूक पिस्कुल, बंदूक पिस्कुल, पिस्तूल कम्प्लीट. ऐक, सगळ्याच्या आधी मी जातो काय, आणि बरोबर असं लपून छपून क्याव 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 कम्प्लीट गोळ्यात झाडतो. करेक्ट कार्यक्रम. टिसक्याव कम्प्लीट, परत दुसरी गोळी टिसक्याव, परत दुसरी गोळी कम्प्लीट टिसक्याव. थांब, जायचं नाही. हा मी आलो, नाहीतर मग गोळी टिसक्याव कशी. हा बापाला सांग, नाही तर आईला सांगून परत ये. मी थांब आलोच. होय ना, ही खतरनाक गँग झालं की.
मला असं वाटतंय आतंकवादी शंभर टक्के हत्यारबंद असणार आहेत, तर आपल्याला टीम वर्क करायचं आहे. तर आता तुम्ही चौघाची टीम करायची, तुम्ही चौघजण ह्या साईडनं कव्हर करा, तुम्ही चौघजण ह्या साईडनं बॅक साईडनं कव्हर करा आणि तुम्ही चौघ मला फॉलो करा, माझ्या पाठीमागे या.
कम्प्लीट, कम्प्लीट.
माम्या माग आहे ना आप्पा?
बोला पाटील.
आहे ना माग तुम्ही?
काय जाणवत नाही पाटील.
साल्या, तू आमच्या महाराष्ट्र पोलिसांना काय कच्चा समजला का काय? अरे आमचं ब्रीदच आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सज्जनाचे रक्षण आणि दुर्जनाचा विनाश.